नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. देवळा नाशिक हायवे रस्त्यावर राज्य उत्पादन शुल्क विभाग तसेच मालेगाव येथील गस्ती पथकाने लाखो रुपयाचा मद्यसाठा जप्त केला. देवळा तालुक्यात एका आयशर वाहनात अवैधरित्या लपवून ठेवलेला 23,13,080 रुपये किमतीचा विदेशी मद्याचा साठा व सदर वाहन जप्त करण्याची कारवाई हॉटेल दुर्गा गार्डनजवळ केली असून वाहन चालक ओमप्रकाश हिरालाल यादव यास अटक करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या राज्य उत्पादन शुल्क मालेगाव विभागाच्या पथकाने शनिवारी दिनांक 30 रोजी नाशिक देवळा रस्त्यावर रामेश्वर शिवारात असलेल्या हॉटेल दुर्गा गार्डनसमोर दारूबंदी गुन्ह्याकामी सापळा रचून वाहन तपासणी करताना एक पांढऱ्या रंगाची आयशर क्रमांक MH 08 W 7722 ह्या सहा चाकी संशयित वाहनास अडवून सदर वाहनाची तपासणी केली असता एकूण 201 दारूचे बॉक्स सापडले. सदर कारवाईमध्ये आयशर वाहनासह एकूण 23,13,080 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला असून वाहनचालक तसेच गुन्ह्यातील मद्यसाठा घेणारा व पुरवठादार तसेच जप्त वाहन मालक यांचे विरोधात व इतर ज्ञात अज्ञात इसमांविरोधात महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्ट 1949चे कलम 65 अ, ई, 80, 81, 83 व 90 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून निरीक्षक लीलाधर पाटील हे पुढील तपास करीत आहेत. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, प्रसाद सुर्वे संचालक, श्रीमती उषा वर्मा विभागीय उपायुक्त नाशिक विभाग, शशिकांत गर्जे अधीक्षक नाशिक, असु तांबरे उपअधीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या कारवाईत मालेगाव विभागाचे निरीक्षक लीलाधर पाटील, दुय्यम निरीक्षक हर्षराज नामदेव इंगळे, सागर लक्ष्मण नलवडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती वंदना देवरे तसेच जवान दीपक गाडे, श्याम पानसरे, प्रवीण अस्वले, दिगंबर पालवी, गोकुळ परदेशी आदी सहभागी झाले होते. Police Warta News प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड, देवळा तालुका.